नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला मालिकेमध्ये सध्या एजेच्या वाढदिवसानिमित्ताने घरामध्ये एजेने पार्टी ठेवलेली असते. तेव्हा लीला ही दुर्गाला घेऊन खोलीमधून खाली येत असते. पण गरोदर असलेली दुर्गा ही जिन्यावरूनच खाली पडते व दुर्गा पोटावरती पडल्यामुळे दुर्गाच्या बाळाचे निधन होते व असंच आपल्याला या मालिकेत दिसणार आहे. व सर्व सुना मिळून लीलावरती आरोप घेतात की तिने मुद्दाम दुर्गाला पाडलेला आहे. पण आता हे प्रेक्षकांना बिलकुल आवडलेलं नाही. प्रेक्षक नवरी मिळे हिटलरला मालिकेवरती तसेच मालिकेच्या लेखकावरती भडकलेले आहेत. तुमच्या मालिकेच्या लेखकाला सुचत नाहीये का? कोणत्याही थराला जाऊन मालिका लिहितोय. तुमच्या मालिकेच्या लेखकाला भर चौकात मारलं पाहिजे असं काही ट्विस्ट दाखवता. मालिकेत चांगलं चालू होतं, आता हे नवीन काय फालतूगिरी चालू केलेली आहे. दुर्गा ही खाली पडली, त्यात लीलाची काय चुकी, बंद करा फालतू मालिका यासारख्या कमेंट्स करत प्रेक्षक आता नवरी मिळे हिटलरला मालिकेवरती भडकलेले आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा.